नीट चालव ना.
मुठभेड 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 लवकर. कुठे?
पाडायची कर, बंद कर तो मोबाईल.
मुठभेड आहे, मुठभेड. गाडी तिकडे जाऊन थांबू.
पाडायची.
जाऊ दे, जाऊ दे. काय केली का डांगरे?
Bye bye, tata, good bye, गया.
पचलं नसतं पकन आट लावलं यानं. हा. उई, उई, उई. मित्रांनो, हे डांगराला जायचं. ओय, डांगराला नाही, हे कुणाला जायचंय कॉलेजला आणि नेमकी चार पाच शाळा हलवल्यामुळं आम्ही निघालो त्या पाहायला.
नीट चालव ना.
मुठभेड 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 लवकर. कुठे?
पाडायची कर, बंद कर तो मोबाईल.
मुठभेड आहे, मुठभेड. गाडी तिकडे जाऊन थांबू. शेपुट्या बाहेर चाललोय, मोकार हरवल्यात ते.
पाडायची.
जाऊ दे, जाऊ दे. काय केली का डांगरे? ही आपली बुलेट आहे इकडे जंग काय मोहन बुलेट हो. बुलेट आहे आपली बुलेट. कसं बी जायचं, कसं बी जायचं. मोहन बुलेट हो. ए, ए. हा, हा.
पडलो.
पडलो बिडलो काही नाही बाबा. चालू कर व्हिडिओ. आता ऐकलं नाही. चला.
इथून घे.
मी रस्ते विसरले.
अरे, काहीच माहित नाही.
चालू मला दोन चार वर्ष जास्त पाहिले काय?
नीट जाऊ.
ओय.
पडलो नको मग.
पडणार नाही मी असल्यावर तू भीती करा. जाऊ दे रे. हा. कोण कोण अशी गाडी चालू offroading, offroading, this is for offroading.
काय कुठं बरं?
ते काय नाही, ऑफ रोडिंग रस्ता का या इकडे जंगलात ऑफ रोडिंग. अशी मजा येते ना. रस्ता बा तुम्ही रस्ता दिसला तरी आम्ही वांगा वन चाललोय, वांगा वन. पडलो. हा, पडलो. काय असा विषय नाही. त्या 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 तिकडे शाळा आहे आपल्या. चला, तिकडे नाना शाळा आहे. आपल्या शाळा जुन्या त्या माझ्याकडे आल्या काहीच. चला, त्या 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 शाळा आहे तिकडे, शाळा आहे आपल्या. तर चलो लखू, let's go. गाडी लावू इथंच. चला. तर मित्रांनो, आता पाऊस असल्यामुळे ना थोडं थोडं पाणी व्हायला लागले, पाणी बी साठून राहिले. शेळ्यांना एकदम चराय खास बीस एकदम ओके मध्ये चराय झाले. आणि तर पाहू आपण कुठे त्या दोन चार शेळ्या, बाकीच्या तर इथंच आहे. आणि मग on the go, on the let's on the bullet हो. काय गाडी कुठं आहे? गुतली गुतली ते बस कुठं नाही. तर ह्या पाण्यातून आपल्याला जायचंय. तर लकू पडावा पाण्यात, देवा पडू दे, पडू दे, पडू दे. अरे अरे अरे, वाचला, पळाला. त्याला हात लावला, आपणच पडायचो त्याच्या नादात. ओ, वाचलो वाचलो. चला, आता कुठं आहे ते सपुड्या ते तरी सापडून काढू. व्हिडिओ चालू आहे का नाही ते पहिले पाहावं लागत. बोलव रे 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 रे.
तर तुम्ही माझ्या शेळ्यांना बोलवायचं कसं? ते असं हर्राई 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 असं केलं की शेळी येते, असं केलं का मांजर येते, आणि you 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 केलं का कुत्रं येतं. गाईला काय कमेंट करून सांगा, गाई कशी बोलवायची. गाय येतीच नाही. लालीन ते नाही या इकडे या गुलतोरातच गुत्तेला असते. आवळीत आहे हत्ती. हे या पा, हे अशा गुलतोरात घुसत आहेत. हे लांडग्या बिंडग्याचा मारण्याचं भेव राहतंय, तरी आता रिस्क घेऊन आपल्याला शाळेत चारायला लागतात, त्याच्याशिवाय बिझनेस होत नाही. हां, तर कोण कोण आता शाळा चारायला त्या जंगलामध्ये ते पण कमेंट करा. नुसतं कमेंट करा हो, व्हिडिओ पुढे जाऊ दे, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. या इथं आहे टमाटे आहे रे, टमाटी, मेंढी, लोली बिली सगळे नाव आहे डायरेक्ट पुण्याला. चला, तर सगळ्या शाळा सापडलाय. काय विषय नाही. चला आता जाऊ घरी डायरेक्ट. इकडे बाय.
हॅलो. आवळे.
देव राहिले त्यांना ऐकतीच नाही. हे पा, हे गाई बाने. चला रे चाक. चांगले सटकवायला आधी एक. हा, चांगला परसाद द्या, चांगला चांगला.
जबरीला.
<laughs> चला वंडे. ही सगळ्यात रगेलच्या पुढे हिचा कार्यक्रमच करणार मी एका बुक्कीत. पाकुड घुसला आता गुलतोरामध्ये. ही नापाक तर पड. हा रिंकी, रिंकू राजगुरू कुठे चालली? चाक. मित्रांनो, येऊ का मी? ओ Tarzan, Tarzan the Wonderman. हां. मला परसाद दिल्याशिवाय ऐकायचेच नाही. हे पार रिंकू राजगुरू कुठं पळती. आता मला नाही वाटत शाळा कधी मागं राहतील म्हणून नानांच्या फटक्यानंतर.
अरे.
चला, आम्ही जातो घरी.